नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण मिनरल मिक्सचरमुळे खरंच दूध वाढतं का किंवा मिनरल मिक्सचर देणं खरंच गरजेचं आहे का, तर याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि नवीन या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर मिनरल मिक्सचरमुळे खरंच दूध वाढतं का किंवा मिनरल मिक्सचर देणं खरंच गरजेचं आहे का, तर याचं उत्तर आपण सविस्तर बघितलं तर जनावरांना काय करावं लागतं, तर जो आहार देतो आपण त्या आहारामध्ये carbohydrate, protein, fat, vitamins, minerals आणि पाणी या 6 घटकांचा समावेश करून त्यांना आहार द्यावा लागतो. आणि हा आहार दिल्यानंतर ते शरीरामध्ये याचं जे आपण जे carbohydrate, protein, fat, vitamins, minerals आणि पाणी यांचं जे शरीरामध्ये विघटन होऊन मग त्याचं दूध तयार होतं आणि ते दूध काशेवाटे आपण ते दूध घेत असतो. हा एक कारखाना आहे, समजा एक उद्योग आहे, हा एक कारखाना आहे. कारखान्यामध्ये समोरून हे सर्व संतुलित आहार द्यायचा, सकस आहार, आणि त्यावेळेस त्याचं जे प्रोडक्शन आहे ते दूधरूपी प्रोडक्शन आपण घ्यायचं असतं. तर आपण कार्बोहायड्रेट, प्रोटीन आणि फॅट आणि पाणी या गोष्टी तर आपण नियमित देत असतो. म्हणजे ढेप असेल किंवा मग मक्का भरडा असेल, यातून मक्का भरडा जे धान्य वगैरे देतो आपण, गहू वगैरे, याच्यातून कार्बोहायड्रेट मिळतात आणि प्रोटीन, फॅट हे ढेपेतून मिळतात. ज्या पेंड देतो आपण, सोयाबीन पेंड असेल, सरकी पेंड असेल, त्यानंतर चणाचुरी असेल किंवा गव्हाचा भुसा वगैरे असेल, यामधून आपल्याला कार्बोहायड्रेट, प्रोटीन आणि फॅट मिळतात. पण व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स या कशातून मिळतात बरं, तर त्या आपण हिरव्या चाऱ्यापासून मिळतात. पण आपण हिरवा चारा देतो, पण तो एकाच प्रकारातला कोणता तरी हिरवा चारा देतो. यामध्ये सर्व प्रकारचे व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स असतात का, तर याचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याकडे काही लॅब नाही आहे. किंवा आपण जो आहार देतो जनावरांना यातून सर्व पोषक द्रव्ये जनावरांना मिळतात का, यासाठी आपण आपल्याकडे काही लॅब नाही आहे किंवा कुठल्याही शेतकऱ्याकडे काही लॅब नाही आहे किंवा तो चेक करून काही त्यांना देत नाही, बरोबर. तर आपण हे पूर्ण पोषक द्रव्य आपण देत नाही किंवा दिल्या जात नाही, देऊ शकत नाही.
द्यायचं ठरले तर आपल्याला ते चांगल्या प्रतीचा हिरवा चारा द्यावा लागतो. जसं मका असेल, स्वीटकॉर्न असेल, शुगर ग्रेज असेल किंवा मग हत्ती गवतासारखी किंवा बिन्नी गवत असेल, यासारखे वेगवेगळ्या प्रकारचे गवताची लागवड करून त्यामार्फत आपण त्यांना तो चारा दिला तरच त्यातून व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स हे मिळत असतात. परंतु ते प्रत्येकाला शक्य नाही आहे, प्रत्येक दुग्ध व्यावसायिकाला शक्य नाही आहे. 12 महिने आपण हा उपलब्ध करून देऊ शकत नाही. आणि त्यामुळे एक SNF म्हणजे काय, सॉलिड not fat. हा सॉलिड not fat म्हणजेच काय, फॅट व्यतिरिक्त जे दुधामध्ये जे घटक असतात त्याला SNF असं म्हणतात. तर हे मिळतात फक्त हिरव्या चाऱ्यातून आणि हा हिरवा चारा आपण जनावरांना पाहिजे तेवढा उपलब्ध करून देऊ शकत नाही. पूर्वी काय असायचं, पूर्वी जनावरे गाय रानावर चरायला जायचे, त्यामुळे त्यांना प्रत्येक वनस्पती किंवा वेगवेगळ्या वनस्पती खायला मिळत होत्या आणि त्यामुळे त्यांना सर्व प्रकारचे व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स मिळत होते. परंतु आज आपण बंदिस्त डेअरी फार्म करत असल्यामुळे आपल्याला ते शक्य नाही आहे. तर मग याच्यावर पर्याय काय किंवा मग याचा दुष्परिणाम काय, आपण अगोदर दुष्परिणाम बघून घेऊ. तर याचा दुष्परिणाम काय होतो, जर या गोष्टीची जर कमतरता आली, या पोषक द्रव्याची कमतरता आली तर सर्वात प्रथम आपल्या गाईचं जे गर्भाशय आहे त्या गर्भाशयावर याचा इफेक्ट होतो. गाय वेळेवर हिटवर येत नाही किंवा मग हिटवर आली तर ती गाभण राहत नाही, गाभण राहिलीच तर गर्भाची वाढ व्यवस्थित होत नाही, डिलिव्हरी वेळेवर होत नाही, 1 महिना अगोदर किंवा 15 दिवस अगोदर डिलिव्हरी होते. त्यानंतर जार पडत नाही, जार पडला तर मायंग बाहेर येते. या गोष्टीच्या अडचणी येतात आणि त्यामुळे या गोष्टीचे जर या गोष्टीपासून जर वाचायचं असेल तर आपल्याला मिनरल मिक्सचर देणं फार गरजेचं आहे. आणि या गोष्टी जर होत असेल, मिनरल मिक्सचर न दिल्यामुळे जर या गोष्टी होत असेल तर ती दूध उत्पादन कसं जास्त देणार, कोणत्या हिशोबाने दूध जास्त देणार. एखादा आजारी माणूस असेल तर तो त्याची कॅपॅसिटी काम करण्याची तेवढी नसते. जे धष्टपुष्ट माणूस जेवढं काम करू शकतो किंवा ज्याच्यापासून जे प्रोडक्शन आपण धष्टपुष्ट माणसाकडून जे प्रोडक्शन घेणार ते आजारी माणसापासून घेऊ शकत नाही. तसंच जनावराचं आहे. तर याचं लक्षणं काय आहे, याचं कमतरतेची लक्षणं काय होतात, गर्भाशय गाय हिटवर येत नाही वेळेवर, गाभण राहत नाही, तसंच दोन्ही पाय म्हणजे पायामध्ये अंतर खूप असतं जनावराच्या, त्यानंतर चालताना हेलपाटत चालतात किंवा मग ते बॅलन्स व्यवस्थित करत नाही, चालताना त्यांचा बॅलन्स आउट होतो, त्यानंतर पायात पाय गुंतून चालतात, असे लक्षणे जनावरे दाखवत असतात.
त्यामुळे मिनरल मिक्सचर देणं फार गरजेचं आहे. त्यामुळे मिनरल मिक्सचर जर दिलं तर खरंच दूध वाढतं, हे तर मी म्हणेल. आणि माझा हा आवडीचा विषय आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगत असतो किंवा प्रत्येक फील्डवर पण शेतकऱ्यांना हेच सांगत असतो की मिनरल मिक्सचर देणं फार गरजेचं आहे. मिनरल मिक्सचर बरं मिनरल बरेच शेतकरी मिनरल मिक्सचर देतात, परंतु ते देतात किती याचं पण गणित आहे. जर तुमची गाय 7-8 लिटर दूध देत असेल तर 100 ग्रॅम डेली ठीक आहे, परंतु तुमची गाय जर 10-12 लिटर दूध देत असेल तरी तुम्ही 100 ग्रॅमच देतात. तर त्यामुळे सर्व पोषक द्रव्यांची पूर्तता होते का? तर नाही होत. तर 10-12 लिटर दूध देणाऱ्या गायींना 150 ग्रॅम मिनरल मिक्सचर दिलं पाहिजे. 20 लिटर दूध देणाऱ्या गायींना पण आपण तेवढंच देतो, तर त्यांना 200 ग्रॅम दिलं पाहिजे. गाईच्या दुधाच्या हिशोबाने आपण मिनरल मिक्सचर त्यांना दिलं पाहिजे. 300 ग्रॅम पर्यंत मिनरल मिक्सचर आपण दिलं पाहिजे. 25-30 लिटर जर दूध देणारी गाय असेल तर त्यांना सकाळी 150 ग्रॅम, संध्याकाळी 150 ग्रॅम मिनरल मिक्सचर दिलं गेलं पाहिजे. या गोष्टी जर दिल्या तरच तुमचं दूध उत्पादन व्यवस्थित होईल आणि दुग्ध व्यवसायामध्ये तुम्ही नफा मिळवाल, नसतं तुमचं दूध उत्पादन कमी होऊन जाईल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.